हाय, हॅलो, नमस्कार. मी मधुरा. मी आता हे कुठं आलेली आहे ते तुम्ही कमेंटमध्ये सांगा, पाहून लक्षात येते का. मी कालच रात्री म्हणजे आलेली आहे इथे दर्शन घेण्यासाठी. हे मंदिर खूप पौराणिक आहे आणि जगात फक्त एकाच ठिकाणी आहे. ते जर तुमच्या लक्षात आलं तर तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा. ह्याचा मी फुल व्हिडिओ एखाद्या वेळेस करून दाखवेल तुम्हाला की खूप छान मंदिर आहे, त्याची कथाही सांगेल. तर मंदिरात दर्शन घ्या. मी तुम्हाला एक हिंट देते, हे एक विष्णूच्या अवताराचं मंदिर आहे. पहा, आधी दर्शन घ्या, तुम्हाला जवळून थोडंसं दाखवते. मी ज्यावेळेस मंदिरात गेलते ना त्यावेळेस आसपासच्या गावातल्या या दिंड्या आल्या होत्या, म्हणजे पंढरपूरला जाण्याऐवजी इथे येतात त्या. आणि त्याच्यानंतर मी पाहुण्याच्या घरी चालले त्यावेळेस पण एक मला दिंडी भेटली आणि खूप मोठी होती, लहान मुलं पण होते त्यात. आणि तिथून मी गावी जाणार आहे आमच्या.
निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम.
हे पहा, मी आत्ता घरी आलेले आणि मला पहिल्यांदा फुलांच्या झाडांना पाहावंसं वाटतं. छान असे फुलं आलेले आहेत, ते मला पाहावे वाटतात. मी तुम्हाला दाखवते आता किती छान छान ही लिली पिवळी आलेली आहे आणि ते गवताला पण असे छान फुलं आलेले आहेत. तर मला हा कलर खूप आवडतो. त्याचे किती छान वाटतं ते गवत आहे, पण किती छान फुलं आलेत. असे फुलं पाहून खूप छान वाटतं. आता गुलाबाला पण आलेले ते पण दाखवते. आणि मी जे मंदिरात गेलते त्याचा व्हिडिओ, फुल व्हिडिओ मी करते. हा माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.